sunil kedar काँग्रेसमधील एक बडं नाव, बडा नेता, माजी मंत्री आणि अनेक वर्ष आमदार, विदर्भातला काँग्रेसचा चेहरा, त्याचबरोबर ताकद असलेला नेता. पण हाच नेता आता 21 वर्षापूर्वीच्या एका प्रकरणात अडकला आहे. नुसता अडकला नाही तर त्यांना दोषीही ठरवण्यात आला आहे. त्यामुळे शिक्षा होणार हे निश्चित आहे. तर तो कोणता गुन्हा होता, कोणत्या प्रकरणात त्यांना शिक्षा सुनावण्यात आली आहे, हे पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. हे प्रकरण नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेसंदर्भातलं आहे. 150 कोटी रुपयांच्या सरकारी रोखे खरेदीचा हा घोटाळा होता. या प्रकरणात sunil kedar यांच्यासह 6 आरोपींना दोषी ठरवण्यात आला आहे. नागपूरच्या अतिरिक्त मुख्य न्यायदंडाधिकारी ज्योती पेखले पुरकर यांनी शुक्रवारी हा निर्णय दिला. दरम्यान हा घोटाळा झाला त्यावेळी केदार हे बँकेचे अध्यक्ष होते. या घोटाळा प्रकरणात कोणाकोणाला दोषी ठरवण्यात आलंय त्यावर एक नजर टाकूयात. दोषी ठरवण्यात आलेल्यांची नावं: sunil kedar तत्कालीन अध्यक्ष, अशोक नामदेव चौधरी बँकेचे महाव्यवस्थापक, केतन शांतीलाल सेठ रोखे दलाल, सुबोध चंदादयाल भंडारी, नंदकिशोर शंकरलाल त्रिवेदी, अमित सीतापती वर्मा या 6 जणांना या प्रकरणात दोषी ठरवण्यात आलं आहे. बँकेचे 150 कोटींचे नुकसान 2001 ते 2002 मध्ये झाले होते. Home trade limited Mumbai, Indramani merchants private limited Kolkata, century dealers private limited Kolkata, syndicate management services Ahmedabad, Giltech management service Mumbai यांच्याकडून बँकेच्या रकमेतून 125 कोटी रुपयांचे सरकारी रोखे खरेदी करण्यात आले होते. त्यानंतर या कंपन्या दिवाळखोरीत निघाल्या. त्यानंतर या कंपन्यांनी सरकारी रोखे दिले नाही, बँकेची रक्कमही परत केली नाही. ही रक्कम व्याजासह 150 कोटी रुपयांवर गेली. विविध कारणांमुळे खटला रखडला होता. राज्य गुन्हे अन्वेषण विभागाचे तत्कालीन उपअधीक्षक किशोर बेले हे या घोटाळ्याचे तपास अधिकारी होते. तपास पूर्ण झाल्यानंतर त्यांनी 22 नोव्हेंबर 2002 रोजी न्यायालयात आरोपपत्र दाखल केले. हा खटला तेव्हापासून प्रलंबित होता. विविध कारणांमुळे खटल्यावरील सुनावणी तातडीने पूर्ण होऊ शकली नाही. तब्बल 21 वर्षानंतर नागपूर जिल्हा बँक घोटाळ्यातील खटल्याचा निकाल आज म्हणजे शुक्रवारी लागला. यामध्ये काँग्रेस नेते आणि माजी मंत्री sunil kedar यांना दोषी ठरवण्यात आला आहे. नागपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत 2002 मध्ये 150 कोटीहून अधिक रुपयांचा घोटाळा उघडकीस आला होता. तेव्हा केदार बँकेचे अध्यक्ष होते. ते या खटल्यातील मुख्य आरोपी सुद्धा आहेत. पुढे खासगी कंपनी दिवाळखोरीत निघाल्याने बँकेतील शेतकऱ्यांचे पैसेही बुडाले होते. केदार तसेच अन्य काही जणांवर गुन्हे नोंदवण्यात आले होते. sunil kedar हे 1999 साली नागपूर जिल्हा बँकेचे अध्यक्ष होते. त्यावेळी बँकेत असलेली रक्कम एका खासगी कंपनीच्या सहाय्यानं कोलकात्यामधल्या कंपनीच्या शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यात आली होती. मात्र सहकार विभागाच्या कायद्यानुसार बँकेची परवानगी न घेता बँकेची रक्कम दुसरीकडे गुंतवता येत नाही. या नियमाचे उल्लंघन करत रक्कम गुंतवली गेली होती.
खासगी कंपनी दिवाळखोरीत निघाली, त्यामुळे बँकेत ठेवलेले शेतकऱ्याचे पैसेही बुडाले होते. यासाठीच केदार यांना दोषी ठरवण्यात आलं असून त्यांना शिक्षा सुनावण्यात आली आहे. Bureau report, Lokmat digital, Nagpur.